नागपुर जिल्ह्याचे विदर्भाचं पंढरपुर म्हणून ओळख असणारं विठ्ठल रुक्मिणी मंदिर चकाचक. या मंदिर परिसरात डुकरांचा मोठा हैदोस. धापेवाडा ग्रामपंचायत कमिटी आणि मंदिर कमिटी घेणार का दखल? या डुकरांची चक मंदिर परिसरातील दुकानदार आणि काही नागरिकांचं जगणं मुश्किल केलं. धापेवाडा नॅशनल हायवेच्या पुलाखाली असलेलं मटन चिकन मार्केट हटवा, नागरिकांची मागणी. नागपूर जिल्ह्यातील धापेवाडा हे विदर्भाचं पंढरपुर म्हणून ओळखलं जात असलं तरी या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये येत्या 6 जुलैला आषाढी एकादशी निमित्त प्रत्येक वर्षी मोठी जत्रा भरली जाते. या वर्षी देखील मोठ्या थाटामाटात या मंदिराची सजावट सुरू आहे. पार्किंगचं मैदानमध्ये चक्क दुकान मालक आपलं दुकान सजवण्यात व्यस्त दिसून आले, तर चंद्रभागा नदीवरील पूल आणि इतर ठिकाणी सजावट केली जात आहे. मंदिर परिसर चकाचक झालं तर चंद्रभागा नदी पलीकडं लहान मुलांकरिता आणि मोठ्यांसाठी मोठ्या प्रमाणात झुले, आकाश पाळणे, खेळणी, मौत का कुवा, इतर खेळणी दुकानं लावण्याची तयारी सुरुवात झाली. यावर्षी मोठा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. ग्रामपंचायत धापेवाडाचे सचिव धुर्वे यांच्याशी आमचे ब्युरो चीफ यांनी कॉल करून मोकाट डुकरांबाबत काही विचारणा केली तर त्यांनी सांगितलं की डुकरांवर आम्ही कारवाई केली तर राहिल्यांवर आम्ही नोटीस काढून पाठवायचे. धापेवाडा येथे सर्वांच्या घरी शौचालय आहे, तरी देखील डुकरांचे या मंदिर परिसरात चंद्रभागा नदीमध्ये कोणते काम आहे? तरी सचिव यांनी उत्तर दिलं, डुकरांचं कोणतंच काम नाही, मंदिर कमिटीला पण आम्ही सांगितलं आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे ट्रस्ट पदाधिकारी श्री पवार यांना कॉल केला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की काम ग्रामपंचायतचं आहे, ग्रामपंचायतनं साफसफाई करून द्या, तसेच डुकरांचा तात्काळ बंदोबस्त करावा. त्याचप्रमाणे पुलाखाली असलेलं चिकन सेंटर हटवावं. आणि पवार यांनी चॅनल मार्फत सांगितलं की येत्या 6 तारखेच्या आत काही उपाययोजना न केल्यास नागपूर जिल्ह्याचे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते यांच्यामार्फत खूप मोठं उपोषण करण्यात येईल असं सांगितलं जात आहे. याची शासनानं खबरदारी घ्यावी अशी स्थानिक सूत्रधारांकडून माहिती प्राप्त झाली. तसेच तात्काळ बंदोबस्त करून उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे.
तर आम्ही आज धापेवाडा विठ्ठल मंदिराच्या एकदम पायऱ्याशी आहे. त्याच ठिकाणी आपल्याला त्या गावातील काही नागरिक आहे. तर काकाजी, सर्वात पहिले तुमचं नाव काय?
माझे नाव पांडुरंगजी पांडुर्णेकर.
हो, पांडुरंग काकाजी, सर्वात आधी सांगा, आपल्याला आता 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, तर मंदिराच्या अवतीभोवती काय पाहिजे नाही?
साफसफाई पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे आणि पोलीसची बंदोबस्त पाहिजे आणि दवाखान्याची काही सोय पाहिजे पुन्हा आणखी दवाई पाणी अमुक तमुक त्यासाठी ते पाहिजे बा आपल्याला ते.
येताना अनेक लोकांना डुकरीचा जास्तच वावर आहे, त्यावर काय बोलता तुम्ही?
त्यावर का बोलायचं आहे, साफसफाई पाहिजे आणखीन पुन्हा तेच पाहिजे, दुसरं का बोलायचं आहे आणखीन? बस बोला महाराज, का बोलायचं आहे?